तर मित्रांनो, इकडे बघा, आपण फाटी वगैरे आता काढले इकडे फाटी. आणि हा बघा पण सापासारखा दिसतो, सापासारखा. हा बघा, फुल खतरनाक आहे, सापासारखा वाटतो. झाडावा किती आहे. हा आपण बन काढला म्हणजे फाटी बांधायला, ह्याला नांद्यान म्हणतात, नांद्यान. जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर चला पुन्हा एकदा चाललोत आपण शेतावरतीच. तर आज बघूया आपण, आज म्हणजे आजसुद्धा फाटी आणणार आहोत आणि शेत बघणार आहोत की नक्की आपलं शेत कसं होतं आणि आता कसं झालं आहे. लोकांनी शेती सोडल्यामुळे, लोक मुंबईला गेल्या कारणामुळे आता शेतांची अवस्था काय झाली हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि गावचं व्ह्यू आणि गावचं नेचर दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. आपल्याला अजून तिकडे काही नवीन वेगळ्या प्रकारचं पाहायला मिळतंय का ते आपण बघणार आहोत. तर चला भेटू डायरेक्ट व्हिडिओमध्ये, बनून राहा. पुन्हा एकदा आईसोबत चाललो शेतावरती. असं लहान असताना खूप वेळा जायचो, पण आता मोठं झालो होतो आपण. मोठं म्हणजे आपण तर लहानच आहोत, फक्त बघायला मोठं झालो. तर असं चाललोय तरीसुद्धा आईसोबत. हे शेतामध्ये जाण्याची मजाच खूप वेगळी असते. आज बघूया आपल्याला काही वेगळ्या प्रकारचं पाहायला मिळतंय का. त्या दिवशी आपल्याला ते बी भेटलं होतं, तर तुम्ही व्हिडिओ पाहिलीच असाल ती. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर पाहिली नसेल तर ती व्हिडिओ पहा, ह्याच्या अगोदरची व्हिडिओ पहा तुम्हाला, आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की नक्की ते कशाचं आहे. तर आज आपल्याला अशा पद्धतीमध्ये काय पाहायला मिळतंय का वेगळ्या प्रकारचं, तर ते आपण बघणार आहोत. आणि चाललोत आपण. इकडे बघा, निवडुंगाचं झाड आहे काटेचं. इकडे घर आहे, आमच्या गावातलंच आहे, पण हे बाहेर आहे. इकडे सुद्धा निसर्गरम्य वातावरण आणि गवत तर माहिती असेल तुम्हाला, सध्या उन्हाळ्याचे दिवस चाललेले आहेत, गवत सुकलंय संपूर्णपणे. हे बघा आई कोंबडी पहा, कोंबडी आहे तिथे आणि कोंबड्यांचा आवाज सुद्धा येतोय. त्यानंतर आपले वडाचं झाड पाहायला मिळतं. हे वडाचं झाड पहिलं खूप मोठं होतं, आता लई छोटं झालं आहे, फांदी वगैरे तुटलं त्याच्या. आणि ह्या वडाचं झाड आणि हा जो ग्राउंड दिसतोय इथे आम्ही पहिलं खेळायला यायचो. आम्ही म्हणजे छोटं होतो त्यावेळेला इथे खेळायला यायचो, खूप मजा असायची. इथे गवत नसायचं, आम्ही भाजायचो गवत, पेटवायचो थोडकं, म्हणजे खेळण्यापुरतं हा इथला पॅसेज आम्ही खुला करायचो आणि इथे खेळायचो. आणि इकडे इथे सुद्धा खेळायचो आम्ही. सर्वात पहिलं इथे खेळायचो, त्याच्यानंतर आम्ही इथे खेळायला लागलो. पण आता सर्व पोरं मुंबईला गेली, त्या कारणामुळे गावाला कोणीच नाही राहिलं आणि शेवटीला गावं खाली होऊ लागली आणि ग्राउंड ते खुले होऊ लागले. कारण का ते ग्राउंडसुद्धा म्हणत असतील की काय ते दिवस होते, आता ते दिवस राहिलेच नाही. खूप विचार करायला गेलो तर खूप वेगळं वाटतं, खूप वाईट वाटतं, कारण का ते दिवस खूप भारी होते. इकडे बघा, इकडे आता सुद्धा आपल्याला निवडुंगाचे झाड पाहायला मिळतात. हे काटेरी, हे पहिले शेतांना खूप होते, ही सर्व शेतं होती, पण आता खुली झालीत. इकडे बघा, हा सुद्धा शेत होता, बांध घातलेला आहे, याला बेंड म्हणतात. बांध घातलेला आहे दगडांचा. जुन्या काळातील बांध बघा कशा प्रकारचा होता. दगडांवर दगड ठेवून बनवलेले हे बांध बेंड म्हणतो. आणि ह्याच्या आतमध्ये हे शेत आहे. तरी आता संपूर्णपणे खुलं पडलं. इकडे आल्यानंतर हा सुद्धा वड बघा तुम्ही, पडलाय पण अजून सुद्धा जगतोय. ह्या वडाचा विस्तार सुद्धा इथपर्यंत होता, हा वड सुद्धा इथपर्यंत आला होता. आणि इथे म्हणजे आमचं देवी आम्ही म्हणतो, पातर देवी नाव आहे इथे. तर देवीचं तिथं थोडं छोटंसं असं बेंड टाकून हे बनवलं आहे मंदिरासारखं टाईप. आणि आपण चाललो इकडे. पहिला आम्ही इकडे शेती करायचो, पण आता बघूया आपण की त्या शेतांची आणि शेतांना जे कुंपण होतं त्या शेतांच्या कुंपणांची काय अवस्था झाली आहे. तर दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, बनून राहा, कारण का खूप मजा येणार आहे व्हिडिओमध्ये अजूनसुद्धा. ही बघा मित्रांनो शेती, कोण म्हणेल का ही इथे शेती होती. लय अवस्था बेकार होते. आणि इकडे बघा, इथून आमचं जायची पायवाट होती, इथून सुद्धा जायचा आमचा रस्ता होता. आणि आता झाडांचा विस्तार बघा किती झाला. इथे पाणी असायचं, पाणी तुंबलेलं असायचं, इकडे पाणी यायचं आणि इथून आम्ही आतमध्ये जायचो. इथे सुद्धा आमची कुंपण होती, पण आता अवस्था बघा खूप वाईट वाटतं, कारण का शेती ही लोकांनी केली पाहिजे. शेतीची आवश्यकता लोकांना पुढे येणारच आहे ते 100%. पण आता सध्या लोक खूप मुंबईला धावत चाललेत. म्हणजे मुंबईला लोकांना असं वाटतं की मुंबईला काम आहे तर मुंबईला लोक चाललेत. सध्याची सत्य परिस्थिती बघायला गेलो तर आपण खरं बघायला गेलो तर मुंबई सामान्य माणसाला परवडण्यासारखी नाही राहिले. तर ज्यांना समजतंय ती लोकं गावाला येत आहेत, काही ना काहीतरी व्यवसाय सुरू करत आहेत. सांगण्याचा एकच उद्देश आहे की कोणाला काय आपण वाईट म्हणत नाही, ज्याला ज्याच्या पद्धतीने जमतंय तो त्याच्या पद्धतीने राहतोय, त्याच्या पद्धतीने काम करतोय. आणि इकडे बघा, इकडे आल्यानंतर आमचं शेत दाखवतो मला आता. इकडे सुद्धा आमचं शेत होतं आणि ते आमचं कुंपण होतं. आता या कुंपणांची अवस्था बघा काय आली. हे संपूर्ण कुंपण होतं, पण एक सुद्धा झाड नाही राहिलं इथे. हे बघा, संपूर्णपणे खुलं रान रान झाले, खुलं एकदम. ह्या पलीकडे आपण त्या पलीकडे डायरेक्ट जाऊ शकतो.
अवस्था बघा इथली संपूर्णपणे गवत, सागाची झाडं. इकडे बघा, इकडे बघा, इथे काजूचं झाड होतं ते सुद्धा मोडलं. आणि ही सागाची झाडं, सागाची शिवणी झाडं आहेत. हा शिवणी झाड आहे उभा इथं. अर्धी सागाची झाडं आहेत, अर्धी शिवणी झाडं आहेत. आणि ही जी झाडांची रांग दिसते एवढी आम्ही पहिले शेती करायचो, पण आता तसले दिवस बघायलाच मिळत नाही. आणि इथे आमची खोप असायची छोटीशी, म्हणजे ज्या वेळेला रानडुक्कर वगैरे यायचे, रानडुक्कर वगैरे त्रास द्यायला येतात त्यावेळेला शेती. आता जर शेती केली तर ती शेती मला तरी वाटतं की इथे जर आम्ही शेती केली तर ती शेती एकट्याच्यानं होऊ शकत नाही, म्हणजे एकट्याच्यानं होऊ शकते, बट ते शेतीची राखण करणं म्हणजे खूप अवघड होऊन जाईल. कारण का रानडुकरं वगैरे खूप त्रास देतात. ज्या वेळेला आजूबाजूला पहिले लोकांची शेती होती त्यावेळेला एवढं काय वाटायचं नाही, कारण का कधीतरी यायचे पण एवढं काय नसेल वाटायचं. आणि इकडे आल्यानंतर आपल्या शेतामध्ये काजू आहे, पण आता काजूवरती हे बघा बिया झाल्यात, दाखवतो तुम्हाला. जास्त नाही पण थोड्या थोड्या होत आहेत आता बिया. हे बघा अजून तरी कवळ्याच बिया आहेत, कोवळ्या आहेत, अजून तरी कोवळ्या बिया आहेत. त्याच्यानंतर आपण इकडे आल्यानंतर आपल्याला इकडे पाहायला मिळतं हे पायरीचं झाड आहे. पायरी, पायरी म्हणजे बघायला तर आंबा नाही, हे वेगळ्या प्रकारची पायरी आहे. आणि इकडे आंबे झाड आहेत, आंबेसुद्धा लागले आहेत. आणि इकडे बघायला आलो तर हे शिवणीचं झाड आहे, खूप मोठं आहे, पहिले खूप मोठं होतं. आणि इकडे आंबेसुद्धा लागलेत. इकडे बघा, इकडे राखणसुद्धा आहे. हे बघा आंबे, आंबे बघा, आंबे लागलेत, खूप छान पद्धतीमध्ये आंबे लागलेत इकडे. कोकणामध्ये आंब्याचे सीझन चालू झाले, बट अजून तरी आंबे गेले नाहीत, म्हणजे मार्केटला अजून तरी आंबे गेले नाहीत, कारण का ह्या वर्षी आंबे लेट आहेत. इकडे आंबे बघा, खूप भारी आंबे आहेत. आणि इकडे राखण चालू आहे, इकडे राखण आहे, म्हणजे आंब्यांची राखण करायला माणसं आहेत. इकडे सुद्धा आंबे आहेत. तर मित्रांनो इकडे बघा आपण फाटी वगैरे आता काढलेत इकडे फाटी. आणि हा बघा पण सापासारखा दिसतो, सापासारखा हा बघा, फुल खतरनाक आहे, सापासारखा वाटतो. झाडावर किती आहे. हा आपण बन काढला म्हणजे फाटी बांधायला, ह्याला नांद्यान म्हणतात. नांद्यान, नांद्यांचं म्हणजे ही एक वेल असते एक प्रकारची, ही अशी झाडांवर येते. ह्या दिसत असेल तुम्हाला वेली.
वेली असेल तुम्हाला, या नांद्यांच्या वेली आहेत. तर त्या झाडावर असतात, तर त्यांना काढून बन बांधतात, आपण फाटी बांधतो याच्याने. तर बघूया आई कशा प्रकारे यांची फाटी काढ, आपले बन काढते आणि बांधते. इकडे अजून काढते अजून. आणि इकडे बघा एवढी फाटी काढली आहेत. हे बघा एवढी फाटी काढली आहेत. ही एकत्र बांधायची आणि मग नंतर घेऊन जायचं. चला फाटी आता फाटी काढून झाले. आता इकडे बघा नांद्यानाचा म्हणजे बन काढते आता. त्याला चेचायची पुढं आणि असे बन काढायचे असतात. हे बघा ही जी वेल असते तुटत नसते, चांगली असते वेल, लवचिक असते. अजून करशील ना बारीक? हां
अजून एक करते.
ती पण काढून ठेव. किती बांधायच्यात? 4? 2 ना फक्त? हां बस झाल्या मग. ही बघा वेलीला अशा प्रकारे पिंजलेली आहे आणि आता हिच्यानी आपण भारी बांधणार आहोत. ही ओली आहेत आणि ही सुकी आहेत. तर इकडे बघा आता बांधते आहे. हिला आपण भारी म्हणतो कारण का ही मोठी आहे आणि हा छोटासा आहे तो हा गोयला. ही भारी इकडे बघा, ही भारी बांधण्याची पद्धत बघा. अशा प्रकारे वेल गुरफटून तिला असे भरून आतमध्ये तिची गाठ मारायची. झाली. आता इकडची भारीला 2 बन घेतले जातात कारण का भारी मोठी असते आणि गोयला छोटा असतो, तो एका बनामध्ये होऊन जातो.
लहानच आहे, लहानच आहे तरी पण.
तरी पण बघायला गेलं तर भारी पण छोटीच आहे, कारण का ह्याच्यापेक्षा मोठी असते अजून.
आणि हा गोयला, ह्याच्यापेक्षा लय भारी मोठी असते, ही पण छोटीच आहे. आणि हा इकडे गोयला आहे. तर हा आता एका बन, हिला दोन बाण लावले आहेत आणि हिला एकच बाण आहे. तर एकाच बाणाने आता हिला बांधायची. झालं, आता बांधून झाले दोन्ही सुद्धा. आता आपण घेणार आहोत आणि घरी जाणार आहोत. तर मित्रांनो चला फायनल चाललो आता घरी. हे बघा आईने गोयला घेतलाय आणि मी घेतलाय भारी. तुम्हाला दाखवतो मी घेतलाय ती पण भारी. हे
नाही तर इकडनं काय रे?
असेल का जागा? हा चल मग. हा आमचा शेत हा इथे जे सफेद सफेद दिसतो हा गवत काढलेला आहे आणि इकडे हा गवत काढले नाही अजून. इकडे आंब्याची झाडं आहेत, दाखवली तुम्हाला. इकडे बघा. आणि हे रिंगीचं झाड आहे. रिंगी तुम्हाला माहिती असेल माहिती नाही, पण आमच्याकडे याला रिंगी म्हणतात. छोटी छोटी जी फळं असतात म्हणजे ती त्यांचाच काय रित्या, रित्या काही ठिकाणी रित्या म्हणतात असं आई म्हणते.
गुजराती लोक बोलतात,
आम्ही रिंगी म्हणतोय ना. ह्याचा कलर बघा, हे बघा सोनार लोक कशाला,
सोनार लोक वापरतात. मग दागिना पॉलिश करायला.
ओके. म्हणजे हा झाड किती उपयोगी असू शकतो हे बघा तुम्ही. सोनार लोक दागिना पॉलिश करण्यासाठी वापरतात असं आई म्हणते. तर मित्रांनो आपण घेतलेले भारी बघा मोठे आहे, दिसत असेल तुम्हाला भारी मोठे आहे. तर मी घेतलंय ती, आईने घेतलंय गोयला तुम्हाला दाखवला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय. इकडून जायला रस्ता मिळतोय का बघूया. आहे नाही
हा काय
रस्ता तर आहे इकडे बघा.
नाही.
चला डायरेक्ट भेटू आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये, धमाकेदार व्हिडिओमध्ये. चला.
दोन.